Rutuja Ravindra Farde आपणासमोर विषय मांडत आहे आदर्श राजा शिवछत्रपती. जेथे शिवभक्त उभे राहतात, जेथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श दैवत माझा राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. जगदंब जगदंब जगदंब. निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत गणसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धार, श्रीमंत गुणवंत यशवंत कीर्तिमंत सामर्थ्यवंत क्षत्रिय मराठा कुलवंत वरदवंत जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडते आमचं आम्हालाच कळत नाही.
जय. जय.
जणू काही आमच्या रक्तातच शिवराय आहेत की काय असे वाटू लागते. माझ्या महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून की काय छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा या मातीत जन्माला आला. ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. अवघ्या पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या राजाला लाभलं आणि या पन्नास वर्षाच्या आयुष्यात महाराष्ट्राच्या भाल्यावरती अभिमानानं सांगावा असा इतिहास राजांनी करून ठेवला. जणू काही स्वर्गच या पृथ्वीवरती अवतरले आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानतो व त्याचबरोबर त्यांचा मोठेपणा करतो. होय, करायलाच पाहिजे. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत आहेत. त्यांना परमेश्वराने महान ठरवताना थोडाही संकोच वाटणार नाही. अहो अहो पण माझ्या राजाचा इतिहास म्हणजे कोणाचा वध, कोणाचा पराजय, लढाई आहे असे वाटत असेल तर ते चुकीचे आहे. कारण इतिहास लिहिला जातो तो क्रांतीनं, कर्तृत्वानं आणि पराक्रमानं, आणि हेच गुण माझ्या राजाच्या नसा नसात भरले होते. म्हणून तर जग सुद्धा अभिमानानं माझ्या राजाचं नाव घेतोय. हिंदवी स्वराज्य उभे करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार चालवून स्वराज्याची सुरुवात केली नाही, तर नांगर चालवून स्वराज्याची पायाभरणी केली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होतं, हिंदवी स्वराज्य उभे करायचे असेल तर रयतेची काळजी घेतलीच पाहिजे, त्याचबरोबर त्यांच्या हाताला कामं दिली पाहिजेत, तरच रयतेची पोटं भरतील. प्रजा सुखी तर राजा सुखी हे त्यांच्या राज्यकारभारचं प्रमुख सूत्र होतं. आणि हाच धागा पकडून त्यांनी रयतेला कामं दिली. काहींना शेतीची कामं दिली तर काहींना गडकिल्ले बांधायची कामं दिली. त्यातूनच रयतेची पोटही भरली व रयत ही सुखी झाली. हा दूरदृष्टीपणा फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमध्येच होता. परस्त्रीबद्दल असणारा त्यांचा आदर त्यांच्या कृतीतूनच सांगून जातो. तो म्हणजे ज्या पाटलानं परस्त्री बरोबर व्यभिचार केला त्या पाटलाचे हातपाय तोडण्याचे आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. ते यासाठीच की आपल्या राज्यातील कोणी आया बहिणीची छेड काढणार नाही. त्याचप्रमाणे ज्या कल्याणच्या सुभेदारची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर उभी केली तेव्हा तिला सन्मानानं साडी चोली देऊन तिचा आदर करण्यात आला. यावरूनच चारित्र्याची उंची कशी गाठावी हे माझं छत्रपती शिवाजी महाराज सांगून जातात. भान राखून योजना आखणे व बेभान होऊन ते अंमलात आणणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे यशस्वी होण्याचे खरे सूत्र आहे.
पन्नास वर्ष लाभलेल्या आयुष्यात महाराजांची एकही गोष्ट अशी नाही की त्यांनी महाराजांनी त्याचं नियोजन केले नाही. अहो, ज्या प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा काढला, हा कोथळा काढण्यासाठी राजांना अवघे दोनच मिनिटे लागली, पण त्या दोन मिनिटासाठी अवघ्या दोन वर्षाचं नियोजन आखलं होतं. असा होता माझा राजा, नियोजन व शिस्तबद्ध. शून्यातून विश्व निर्माण कसे करावे हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडूनच शिकावे. राजे एक मोहीम फत्ते झाली की थांबत नसत, लगोलग दुसरी मोहीम आखत, कारण त्यांना माहित होतं शत्रूला पराभूत केल्यानंतर त्याला उसंत घेण्यासाठी थोडा वेळ दिला तर तो केवढा घातक ठरू शकतोय. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर आजचा इतिहास वेगळा राहिला असता व वर्तमान भयावह राहिले असते, याचा आपण थोडाही विचार करू शकलो नसतो. रयतेसाठी लढणाऱ्या या छत्रपती शिवाजी महाराजांवर मराठे प्राणाची बाजी लावून देत. तानाजी तानाजीच्या मुलाचे लग्न असताना तो कोंढाणा घेण्यासाठी जातो व त्यात मारला जातो. त्याचप्रमाणे पावनखिंड अडवणारा बाजीप्रभू शिवाजी महाराजांच्या रक्षणार्थ आपला प्राण गमावतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या केसालाही धक्का लागू देत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे जीवाभावाचे सवंगडी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करू शकले. अजूनही बोथट नाही झाली धार शिवबाच्या तलवारीची. अरे अजूनही बोथट नाही झाली धार शिवबाच्या तलवारीची. कोणाची हिंमत नाही मराठ्यांना संपवण्याची, कोणाची हिंमत नाही मराठ्यांना संपवण्याची. छत्रपती शिवाजी महाराज धार्मिक होते पण धर्म भोले नव्हते, साहसी होते पण आततायी नव्हते, कठोर होते पण क्रूर नव्हते, उच्च ध्येयाची स्वप्ने पाहणारे व ते सत्यात उतरवणारे कठोर वास्तववादी होते. महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केले ते धर्माच्या रक्षणासाठी, प्रजेच्या कल्याणासाठी. म्हणून तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्येकाच्या हृदयात आदर्शवत स्थान आहे. म्हणून तर आपण शिवजयंती ही मोठ्या थाटामाटानं साजरी करतोय. पण शिवजयंतीचं खरं फलित तेव्हाच असेल जेव्हा शिवाजी महाराजांचे विचार व शिकवण आपण आचरणात आणू, तेव्हा स्वराज्य निर्माण झाल्यासारखे वाटेल, तेव्हाच खरी शिवजयंती साजरी झाली असे वाटेल. अहो, पुतळे किंवा स्मारक बनवून इतिहास जागा होत नाही, तर इतिहासाचे साक्षीदार असलेले जड गड किल्ले जतन केले तर खरे इतिहास शिवाजी महाराजांचे स्मारक ठरेल. आणि तेच गड किल्ले येणारे कित्येक वर्ष शिवाजी महाराज आमच्या मना मनात ठेवण्याचे काम करतील. सरते शेवटी शब्दांना पूर्णविराम देते, विचार मंथनाची रजा घेते. जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते, आई जिजाऊ पोटी जन्माला एक तेजस्वी तारा, आई जिजाऊ पोटी जन्माला एक तेजस्वी तारा, अवघ्या महाराष्ट्राचा प्यारा, असा होता माझा शिवाजी राजा, असा होता माझा शिवाजी राजा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मराठाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, आणि मराठाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.
खूप.